आयशर ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार. दिनांक 29 मे 2024 रोजी आयशर ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना आमसरी नजीक असलेल्या टर्निंग पॉईंटवर घडली. खामगाव येथील प्रदीप दत्तात्रय कुलकर्णी वयवर्ष 52 हे पिंपळगाव काळे इथे जिल्हा परिषद शाळेमध्ये लिपिक म्हणून कार्यरत असून हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 28 AH 5272ने शाळेमध्ये जाण्याकरता निघाले होते. दरम्यान नांदुरा ते आमसरी नजीक असलेल्या कटिंगवर समोरून येणारे आयशर क्रमांक CG 04 NV 6423ने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात प्रदीप कुलकर्णी यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच ओमसाई फाउंडेशनचे विलास निंबोळकर, विनायक झुंबडे, अजय गवई, नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील, संदीप साळुंखे, सुनील सुसर, जलंब पोलीस स्टेशनचे दिनकर तिडके, जितेश किरकाळे यांनी घटनास्थळी पोहोचून मदतकार्य केले. यावेळी पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. पोलिसांनी सदर आयशर ट्रक जप्त केले असून पुढील तपास नांदुरा पोलीस करत आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी.